स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हा स्वतःच्या घरी केलेलाच चांगला, यामुळं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य हे चांगलं राहतं, असा संदेश मयुरेश वाघमारे यांनी दिला.
इंटरनेटमुळे माहितीचे सर्व स्रोत उपलब्ध होतात, त्यामुळं स्पर्धा परीक्षेसाठी पुणे, मुंबई, दिल्लीला जाऊन अकॅडमी अथवा ट्युशन लावून अभ्यास करण्यापेक्षा स्वतःच्या घरी केलेला अभ्यास हा कधीही चांगला. यामुळं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं, पालकांना कोणतीही काळजी राहत नाही, आर्थिक बचतीबरोबरच तणावमुक्त अभ्यास करण्यास मदत होते, असं मयुरेश वाघमारे यांनी सांगितलं. U P S C Indian Economic Services परीक्षेत देशात आठवा क्रमांक पटकावणाऱ्या मयुरेश याचा सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी वार्तालाप करताना ते बोलत होते. सोशल मीडिया, मोबाईलपासून स्वतःला पूर्णतः बाजूला केलं, अभ्यासात सातत्य ठेवलं, पेपर सोडवण्याचा सराव केला आणि स्वतःचं एक वेळापत्रक बनवलं, त्यामुळं हे यश प्राप्त झालं, असं ते म्हणाले. दररोज सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत एका खोलीत बसून अभ्यास केला. दुपारी दोन वाजता जेवणाची सुट्टी, त्यानंतर एखादा छोटा ब्रेक, सहा वाजता दिवसभराच्या अभ्यासाची उजळणी, असं एकूणच वेळापत्रक होतं, असं त्यांनी सांगितलं.
करण्याच्या आधीच मी जवळपास इंस्टाग्राम वगैरे बंद केलं होतं, कारण मला जाणवायला लागलं की अटेन्शन स्पॅन खूप कमी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जगाकडे बघण्याचं आपलं हे, कारण मी पेपर वाचणं सोडून दिलं. मला वाटायचं अरे नाही होत नाही वाचणं, म्हणजे ती छोटासा एक पॅरेग्राफ वाचणं पण बुद्धीला खूप अवघड पडायला लागलं. मग मला कळालं की हे बरोबर नाही, कारण ह्याचं कारण आहे की इंस्टाग्रामवरती एक एक मिनिटाच्या गोष्टी असतात, ते माइंड कायम रिफ्रेश होत राहतं. की जर एखादी मूवी तुम्ही बघता, दीड तास झाल्यावरती तुम्हाला वाटतं की मी दीड तास बसलो एक गोष्ट वाचत, पण एक एक मिनिटाच्या ह्याच्यामध्ये माइंड दरवेळेला नवीन चालू करतं आणि अटेन्शन स्पॅनचा पूर्ण नाहीसं म्हणजे नाहीसं होऊन जातं. त्यामुळं ते आधीपासून ते बंदच होतं. पण ह्याचा फायदा हा झाला की कॉन्सन्ट्रेशन परत वाढलं मेडिटेशन वगैरे करून. मला असं वाटतं की जी खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती तुमच्याकडे कडे कसंही करून पोहोचणार आहे. खूप जणांना वाटतं मी इंस्टाग्राम बंद केलं, फेसबुक बंद केलं तर महत्त्वाचे अपडेट्स मला कळणार नाही. असं नाही होत. तुम्ही न्यूजपेपर वाचा, जी खरंच महत्त्वाची गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. का कारण एखादी खूप म एखादं झालं की समजा क्रिकेटमध्ये काही मोठं झालं असेल, माझे मित्र मला मेसेज करून सांगायचे, त्यांना माहिती मी इंस्टाग्रामवर नाही फेसबुकवर नाही, तर ते सांगायचे की हे महत्त्वाचं झालं आहे असं काहीतरी, तू लक्ष दे असं. स्पेसिफिक एक्झामसाठी असे स्पेशलाइज्ड कोचिंग इन्स्टिट्यूट नाही आहेत. जे सिव्हिल सर्व्हिसेससाठी इकॉनॉमिक्स ऑप्शन ठेवणारे जे असतात त्यांच्यासाठी काही क्लासेस आहेत, मग त्यांचे थोडेफार फक्त नोट्स वगैरे किंवा असं अवेलेबल असतं, म्हणून मला ते थोडं फायद्याचं नाही वाटलं. तरी मी टेस्ट सिरीज वगैरे जे असतात त्याच्यासाठी मी घेतलं होतं. मोस्टली माझा अभ्यास मी ह्याच्यावरतीच स्वतःहून केलं आणि यूट्यूबवरती वगैरे जे व्हिडिओज असतात किंवा जे लेक्चर्स असतात त्याच्या थ्रू मी थोडंफार हे केलं.
तत्पूर्वी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या हस्ते मयुरेश वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मयुरेश यांचे वडील तथा अप्पर जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांची उपस्थिती होती. दरम्यान भारत वाघमारे यांनी मयुरेश याची इयत्ता चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेतच चुणूक दिसून आली होती, त्यामुळं त्याला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून देशसेवा करण्याचा सल्ला दिला होता. जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर त्यानं हे उज्ज्वल यश मिळवलं असं सांगताना याचा आपणास सार्थ अभिमान वाटतो असं ते म्हणाले.
आणि टेक्निकली कुठलंही त्यानं ट्रेनिंग किंवा कुठलं इन्स्टिट्यूट जॉईन केलं असं काही नाही, स्वतः स्वतः घरी बसून सगळं केलं त्यांनी. पण जेव्हा इंटरव्ह्यूला मी दोन्ही वेळेला त्यासोबत गेलो होतो, बापाचं काम असतं की काळजी करू नको मी आहे हे म्हणण्याचं, किंवा त्यांनी एक उदाहरण देते की म्हणजे आम्ही त्यांना सांगत होतो की बाबा आम्ही पॅराशूट आहोत, तुम्हाला जेवढं वर जायचं तेवढं जावा, आम्ही आहोत, काही काळजी करू नका, म्हणजे पण लढा. कारण त्याला आत्ता जी त्याच्याकडे डिग्री होती ना त्याच्या आधारे त्याला ऐंशी नव्वद हजार रुपये कुठल्याही कंपनीत घ्यायला तयार होते. पण मी म्हणलं असलं काही करायचं नाही आपल्याला, करायचं तर चांगलं करायचं, एवढं आपण कष्ट केले तर, आणि तुझी हुशारी आहे ती कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टीत घालण्यापेक्षा आज योगायोगानं आमचा ऐकून आज देशसेवेत आला तो, ह्याचा खूप अभिमान आहे. एक मुलगा म्हणून, आमचा आधार म्हणून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक असतात, पण ह्याची बुद्धिमत्तेची आम्हाला चुणूक पहिल्या दिवशीपासून म्हणजे पहिल्यापासून माहिती आहे. कारण चौथीला हा बोर्डात महाराष्ट्रात पहिला आला होता, तेव्हापासून आम्हाला माहिती आहे. आणि ह्याचं स्वतःबद्दलचं स्वतःवर कॉन्फिडन्स एवढा आहे शिक्षणाच्या बाबतीत की त्यांनी जर सांगितलं ना मला सत्याऐंशी मार्क पडणार आहेत, तर ते कधी अठ्ठ्याऐंशी झाले नाही तर शहाऐंशी झाले नाही, एवढी गॅरंटी असायची. आणि मग ह्यावेळेला आम्ही ती स्ट्रॅटेजी ठरवली की रिटर्नमध्ये जेवढे मार्क घ्यायचे की इंटरव्ह्यूला विचारायचंच नाही. त्यामुळे इंटरव्ह्यूला ह्यावेळेला तो थोडा जास्त कॉन्फिडेंटली गेला होता. पण जेव्हा पहिल्यांदा ती आणि ह्यावेळेला निकाल दोन चार दिवस उशिरा झाला, त्यामुळे जास्त थोडीशी जरा धाकधूक वाटली.
दरम्यान सोलापुरातील गरीब होतकरू हुशार विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं, तर आभार सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मानले.